या पावसामुळे शेतकरी अडचणीत सापडला आहे. अगोदर सोयाबीन, आता कापूस. कापसाला आपण बघू शकतो कशा प्रकारे परिस्थिती आहे. बघू शकतो आपण की हे कापूस कशा प्रकारे काळं पडलं आहे. सतत पाव पाऊस पडल्यामुळे हे कापूस ओला झाला आहे आणि त्याच्यामुळे हे काळसर पडत असल्याचे चित्र दिसून येत आहे. ऐन तोडणीच्या तोंडावरती अशा प्रकारे हे कापूस पूर्णपणे भिजला आहे. काय अवस्था आहे आपण बघू शकतो. कवडी मोल मा याचे भाव मिळणार असल्याचे चित्र दिसून येत आहे. तोडण्याची अ, शक्यता कमी दिसते आहे, कारण वेचणी जे करायची आहे ते वेचणी करण्यासाठी जे मजूर लागतात ते मजूरही तोडूनही काही फायदा अस- असणार नाही असे शेतकऱ्याचे बोलणं आहे. आपल्यासोबत बोलण्यासाठी शेतकरी आहे माकोडेजी. माकोडेजी, नेमकी काय परिस्थिती आहे, कापूस कशा प्रकारे आहे?
बघा, ह्या कापूस कसा झाला, काळा बोंड आलाय, पुन्हा खालतं पडत आहे ह्या पावसामुळं. आता वेचणार तर किती वेचणारे, कसे वेचणार? वेचून घेई घरी येण्याची शक्यता नाही आहे कपास.
कशामुळे होत आहे पूर्ण?
ह्या ह्या नुसत्या पावसामुळं, अवकाळी दुष्काळी पाऊस पडून आत्ताही बी पाऊसच चालू आहे. आता ह्या हातात येते की नाही किती काही सांगता येणार नाही. करायचं तरी काय करायचं आता? सरकारनं का द्यावं काही नाही काहीतरी आम्हाला. आमच्या कर्जमाफी जर दिलं तर आम्हाला काहीतरी जेवापुरतं राहील थोडं तरी, नाही तर मग काहीच राहणार नाही.
तर आपण इथली परिस्थिती बघितली, एकदम विदारक परिस्थिती आहे. शेतीमध्ये जो कापूस आहे पूर्णपणे ओला आला आहे, तोडला तरीही काही फायदा होणार नाही असे शेतकऱ्याचे म्हणणं आहे. तरी कुठेतरी शेतकऱ्यांना कर्जमाफी दे लवकरात लवकर देण्यात यावी अशी शेतकऱ्याची मागणी आहे. Nilesh Dhahad, T V nine Marathi, Marda, Chandrapur.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन मराठी, एकमेव.